या जगाच्या पाठीवरती सगळ्यात उत्कृष्ट आणि सगळ्यात चांगली संस्कृती जर कुठली असेल तर आपण उत्स्फूर्तपणे उत्तर देतो की माझ्या भारताची. आपल्या भारताची संस्कृती जगात वाखाणण्याजोगी आहे. सगळ्या जगानं नाव घ्यावं इतकी ती उत्कृष्ट आणि सुंदर आहे. परंतु तीच संस्कृती मात्र जपायला आपण कधी कधी विसरून जातो. फक्त त्या संस्कृतीवरती भाषणं देणं, व्याख्यानं देणं, लोकांना सांगणं एवढंच मर्यादित नाही, तर ती संस्कृती आपल्याला जोपासावी लागणार आहे, जपावीसुद्धा लागणार आहे. राजस्थानमधला एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतो आहे. राजस्थानमध्ये फॉरेनमधल्या काही महिला आल्या होत्या आणि त्या साहजिकच आपल्याकडे फिरत असतात. इकडे भारतामध्ये जिकडं जिकडं चांगले स्थळ आहेत तिथं त्या महिला आपल्याला पाहायला मिळतात. आपण त्यांच्याकडं चुकीच्या पद्धतीनं पाहतो. एवढंच काय तर त्यांच्या तोंडातनं काहीतरी मराठी शिव्या बिव्या बोलून त्याचे व्हिडिओसुद्धा बनवण्याचे प्रयत्न आपण करत असतो. परंतु राजस्थानमधला हा एक व्हिडिओ समोर आला आहे. तिथं त्या महिलांना मेहंदी काढायची होती फॉरेनमधल्या, आणि त्यांना मेहंदी काढायची असल्याकारणानं तिथली एक स्थानिक कलाकार जी आहे तर तिच्याजवळ एक लहान लेकरूसुद्धा होतं. मेहंदी काढताय परंतु त्या लेकराला झोप यायला लागली आणि म्हणून काय तर मग ती मेहंदी काढता येईना आणि म्हणूनच दुसऱ्या फॉरेनमध्ये असणाऱ्या एका महिलेनं त्या पोराला आपल्या मांडीवरती झोपवलं आणि ती स्थानिक राजस्थानची जी महिला आहे मेहंदी कलाकार, तर ती फॉरेनच्या एका महिलेच्या हातावरती मेहंदी काढते. तर तो व्हिडिओ पाहत आहे. त्या व्हिडिओ पाहत असताना सुंदर ते सगळं पाहायला मिळत आहे आणि त्या फॉरेनच्या महिलांचं कौतुकसुद्धा होतं आहे की बाबा खरंच चांगली गोष्ट आहे. खरं तर हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर मनात बरेच काय काय प्रश्न निर्माण होऊ शकतात साहजिक. आणि मी ते कमेंट वाचत होतो. कमेंटमध्ये होतं की बा आपल्याकडे जाती धर्म लईच हे केलं जातं आणि त्याच्यामुळं साहजिकच आपले लोकं असा विषय करतात. त्यांच्याकडे ते नसल्याकारणानं माणुसकीला फार महत्त्व मोल मोलाचं मानलं जातं. या सगळ्या गोष्टी आहेत. तिथं जर आपल्या इकडची एखादी महिला असती तर तिनं ते लेकरू आपल्या मांडीवर घेतलं असतं का? परंतु फॉरेनमधनं आलेली ही महिला, तिला अजिबात त्या गोष्टीचा कमीपणा वाटला नाही. रस्त्यावरती एका सर्वसाधारण कलाकाराचं लेकरू तिनं मांडीवरती झोपी घातलं, कलाकाराला दाद दिली. तर अशा बऱ्याच काय काय कमेंट खाली होत्या. फॉरेनमधल्या त्या महिलांनी राजस्थानमधल्या त्या मेहंदी कलाकाराला दिलेली जी वागणूक आहे ती खरंच सुंदर आहे. आणि ह्या गोष्टी आपल्याकडे होत नाहीत असं नाही. आपले लोकही खूप सहकार्याची भूमिका घेतात, प्रचंड सहकार्य साथ देतात, पण ते व्हिडिओ सहसा व्हायरल होत नाही. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून एक धडा घेण्यासारखा आहे की एकमेकांना सहकार्य करणं मोलाचं आहे, आपल्या लोकांना साथ देणं गरजेचं आहे आणि कलाकाराला सन्मान देणं तितकंच महत्त्वाचं आहे.